मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. चला आवरलं आता माझं, भारी दिसते ना मी. हम्म, हे गोटात शेण ओढायला लागलेत का आज? नाही माझ्या प्रेमात पडले ना त्याच्याहून पुढं. तसं पण माझ्या आईने थर्टी फर्स्टची पार्टी द्यायला बोलवलंय. चला यांच्याकडे जावं लागतंय आता. बघू आता काय म्हणते.
चिंगम चाविती काय? बया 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 बया, आईची नक्की नाकाची घाबरती का काय? तुझं शान ओढतोय बाई, मी सेवा करतोय तुझी. माझी एकुलती एक दूध देणारी म्हैस आहे. म्हैस कसली? माझी प्रेमाची रंभा आहे ती. एक बायको आंबा आणि तो आवडती मला रंभा. <laughs> काय डार्लिंग पिंकी, अयो तुला नाही काय करीत बाई, तुम्हाला माहिती तू लाजती मला, अशी लाजत जाऊ नको. काय ग शेवंत ताई, तुमची तर कटिंग बिटिंग करावं लागेल मला. माझ्या बायकोला भादरायला लावतो तुम्हाला, बरोबर की नाही? मग चा जास्त दूध देशील ना भादरू तुला? भादरू ठीक आहे हा, चल एवढं वडितो आणि जातो. याला झाडू कुठे?
आहो
हा
किती कामाचे ना तुम्ही, नुसते काम करता. एवढं काम करायची काय गरज आहे मी म्हणते.
नाही ना, मग झोपतो ना गादीवर जाऊन घरात. तसंही मला काय, हा तू मस्त आयुष मध्ये खाती मशिवानी लोळती, तुला काय देणं घेणं पडलंय नवऱ्याचं? हा
दरवेळेस रोज सकाळी बाया बोंबलत असतात घरोघरी, आणि तुम्हाला बोंबलायला काय झालंय आज सांगा ना.
काय झालंय म्हणजे?
मग एवढं का म्हणून ओरडायला लागले, तुम्हाला दिसत नाही?
हा तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? सकाळी उठावं लागतं पाच लाख गुरांना खायला, मग दूध काढावं लागते.
जाऊ द्या ना हो, आपल्याच संसारासाठी करताय ना तुम्ही, एवढं काय तेव्हा त्याच्यात.
बया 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 बया, आपल्या संसारासाठी करता नीट भाकर थापताय ना तुला, आणि संसार चाली ती म्हणी.
मग ठीक आहे ना, नाहीच तर थापलं तर काय झालं, गौरा तर थापता येतात.
दर जरा शेणवड बरं.
म्हणजे मी अहो पण मी एवढा मेकअप केलाय, मी एवढं अशीच नवीन साडी घातली, ते तर विचारा आधी भारी दिसते की नाही.
हा
तुमचं दुसरं चाललंय म्हणा शेणवड, तुम्हीच वाढाय, माणसाची काम आहेत.
आता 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 बायकोला भारी म्हणून काय उपयोग आहे? लग्नाच्या आधी खारी दिसायची, पण आता भारी नाही, आता बरी दिसते तू.
हा ना, एवढं लवकर असंच म्हणायला लागले का तुम्ही?
अगं तसं नाही, म्हणजे माझं ना फुलपाखरू फुल गबरू दिसते आज.
मग तेच असं जरा सांगावं लागतं माणसाला. अहो किती वरडायला लागले तुम्ही, जरा गप्प बसा ना.
नाही मग आज तू आली कशाला कामात मधी मधी करायला निसत्या?
तेच तर तेच तर पॉइंट आहे. आता कसं आले मी, आले कशाला? आपल्याला ना आईकडे जायची, माझ्या आईला भेटून लय दिवस झाले ना, मग चला ना जाऊ आपण.
कशाला? हे तू काय डोक्यात लागली का रे? आता मागच्या आठवड्यातच भेटून आली ना तू. हा
मला वाटलंच होतं तुम्ही असं म्हणणार आहे, पण आपण एकदा जाऊ ना फक्त, दुसऱ्या दिवशी परत येऊ.
काय काय थोडं बिठोडं नाही पुरलेलं तिथं, इथं गपचिप काम करायचं खायचं.
अहो पण मी एवढं आवरलंय आज, मग चला ना मला घेऊन.
काय नाही परत बदलून घे, त्याच्यात काय एवढं टेन्शन घेती.
अजून एक काहीतरी हाय आहे ना.
हा सांग की.
अन काय माहितीये का, माझी आई म्हणली की अं, अं, तुमचे त्यांना घेऊन ये.
हा
मग ना मी त्यांच्यासाठी ना दोन किलो बोकडाचं मटण आणलंय.
बोकडाचं मटण?
हा मग आता थर्टी फर्स्ट नाही का, थर्टी फर्स्टची पार्टी, ते आपल्याला थर्टी फर्स्टची पार्टी करायला बोलवतात ते.
खरंच बाई? हा खरंच काय माईला?
हा म्हणे जावायला घेऊन ये मा दोन किलो मटण, जर ते पण नाही पुरलं ना म्हणे चार किलो मटण आणू.
चार किलो?
हा चार किलो मटण, ते पण थर्टी फर्स्टचं. मग विचार करा तुम्ही, एवढं मटण खायला भेटन, तुमची तर सेवाच सेवा आहे तिकडं.
आईला सिक्स पॅकच येते मला, बॉडीच बनली पाहिजे. <laughs> एक काम कर आता ना, आपण काय करतो, <laughs> मला ना कस तरी ना काळजात ना अशा बुडबुडच यायला लागल्यात.
अहो काळज ते बकऱ्याचं काळज खा ना, तुमच्या का बुडबुडा फुटायला लागलात आता.
अगं पहिल्यांदा माझ्या सासूने मला मटण खायला बोले म्हणजे सूर्य पश्चिमेला उगला काय असं वाटायला लागलंय मला येडे.
नाही उगला नाही उगला, तुमची काळजी ना तेवढी शेवटी नाही का?
काय म्हणती माई काळजी?
हा तुम्ही जिबीचं पाणी लावायचं बंद करा ना जरा, एवढं का म्हणून गाळायला लागले?
आ पाणी?
हं?
अगं गळत आता नवरा आहे तुझा, बायकोला बघून पाणी गळत.
हा, मग मी काय म्हणते, चला मग चला जाऊ. हा जायचं ना मग, नाही तर नको जाऊ द्या, कॅन्सल करू.
हा हा जाऊ ना. नाही आता तू म्हणती मग जावं लागेल. हे बघ तू म्हटली ना सासूला भेटलं नाही, मी तुझ्या आईला तुला भेटतो, मी तुझा नवरा आज तुला स्वतःहून घेऊन जाणार तुला मी.
हम्म. हा. बापरे, बस हो, छाती तुटायची बसली तुमची, बस करा ना, एवढं काय तेव्हा ते.
चल चल लवकर.
काय आओ हो, काय कुठं चल चल. हा आधी हे चड्डा फिड्डा काढा, काय असं चालायला लागले काय?
अगं त्या मटणाच्या नादात ना कपडे घालायचीच विसरलं ग मी.
हा तेच म्हणलं, काय नाही, चल चल जरा दम काढा, चल चल म्हण, कपडे घाला आणि तयार व्हा.
चल तू चल चल.
कुठं चाललाय एवढा घाई घाई?
अरे माझ्या सासरवाडीवर ना आता ना फोन आलता बायकोला, अरे चार किलो बोकडाचं मटण येडे.
काय सांगतो?
मग येडा आहे का तू? चार किलो म्हणजे काय थोडे का गायबाने?
अरे माझ्या लग्नाला तर दहा वर्ष झाले, सा- सासूने अजून बोकड्या खायला नाही बोलवलं राव.
अरे तुझी सासू चिंगूश ती एक नंबरची, त्या दिवशीच बघितलं मी, पार हाडकं चाव चौरा सफेद होती.
काय सांगतो?
हा तू एक काम कर, घरात आपला आणीत जा, उगाच बायकोच्या नादाने सासरवाडी तूच मटण करून खाते येड्या.
तसंच करायला लागेल राव आता.
हा तू एक काम कर, जरा बॉडी बिडी बनव, मग गेला का मग सासू म्हणा आयला मा बिल्डर जावाय आला, मग तुला मटण खाऊ घालीन ती येड्या.
तसंच करायला लागेल आता.
हा तसंच काहीतरी कर, जा लवकर पटकन, मी पण निघतो आता बायकोला घेऊन जरा.
ओय, तुझी मजा आहे भो.
माझ्या नाही बायको सोबत सजा आहे, जा लवकर टाप दिशी.
चला लवकर, दरवाजा लावा तो.
तुला तर लय गडबड बाबा. हा
गडबड मग काय, थर्टी फर्स्टची पार्टी देणार आहे माझी मम्मी मला.
काय थर्टी फर्स्टची पास पार्टी ग? हा आज ना असं मटण खातो ना, तुझ्या बापाने हुंडा नाही दिला ना, आज वसूलच करीतो मी.
कायची माझी? हं. हं. ते माझ्या आईला जाऊन सांगा. चला
अगं येडे आज तुला रसाच खावा लागणार, पीस सगळे मीच हाणणार.
चला, कुत्र्यावानी करावानी तर.
गपची बस, तुला ना नुसतं घाई असती.
अहो चला का आलं म्हणे सांगायला.
अयो काय हो?
एवढ्या गाईत कुठं निघाले?
अरे सासरवाडीला चाललोय मटण खायला येडे.
एवढे काय भिकाऱ्यावानी काय करता असं? कुठं बी जाता का?
हा बघितलं का, असंच आहे, नवराच भेटला असं. मला काय सांगायचं तुम्हाला,
अय तू जास्त बोल नको, मित्रांपुढे इज्जत नको घालीत जाऊ.
मित्र सांगायला लागले तर आता काय, चला आपलं निघा.
त्यांनी बोलवलंय का पण?
अरे बायकोनी सांगितलं आता दोन चार किलो बोकडा हाणून येतो ना येड्या तब्येत बनवून.
हा
हम्म चार किलो आणलाय, चला चला आता चला.
चल जाऊ का रे मग, काळजी घे जरा, जप घरादाराने.
चालेल.
पोरगी येणार आहे, गोड धड खाऊ घालून ठेवा. लग्न झालं तसं आले नाही, आता बारीक झाली का काय झाली? घाला खाऊ ठेवते. येईल आता.
आय आई ग, कशी आहे तू?
अगं, आली बाय लगेच. चांगली बाय आली बाय बाय लगेच.
हा आले.
अगं बाया, बरं झालं तो ध्यानच करत होते मी आता.
अरे कुठं राहिले? आओ इकडे या ना.
अगं बा,
चांगलं त्यांना मटण खाऊ घाला बरं का. बघा माझी आई तर ते पार सुकून गेली. मी तुम्हाला म्हणलं होतं ना वाट बघू बघून, मग काय तवा
तू आई सुकून गेली बघू, वाटत तर नाही सुकून गेलेली.
काय नाही, राहू दे तुम्ही.
वाट बघत होती बाई किती.
काय प्रेम बाबा, काय उतावळा आणि काय नाटक करीत तू, कस काय मी तुला जीवच लावित नाही.
बघ बरं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, बघ कसं बोलतोय.
अगं बाई बारीक झालं बाई माझा लेकरू ग, बारीक झालं.
हा नाही तर काय, लय काम नुसते शेण काढायला लावितो हा माणूस, मला माहित आहे का?
लय काम करावं लागतंय ग बाई. हा हा अरे शेण काढते काय तू?
हा मग इथं मी काडीचं काम केलं नाही, मला शेण काढायला लावतो हा माणूस.
अरे बाबा कशाला काढायचं, चट काढते ते. हा लाडाची लेक बाई, कस काय जावे काम करायला लावतं का तू? हा
काय काय आई बाप आहे बाबा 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 बाबा, एक नंबर चुगली खोर बायको आहे तुला ना.
बारीक झाली किती मग
बघितलं का? बघितलं, रोज हात उचलतात मायावर, माहित आहे का? मला तीन किलो वजन कमी झालंय.
तीन किलो इकडे बघ,
मारतात काय रोज?
हा
लग्न केल्यापासून दहा किलो वाढली ना. म्हशीचं दूध पिऊ पिऊ पार पार साई पुसून हाणती पार ताटली सकट. हा
मग ती तब्येत झाली तशी कशी शाय खाणारी नाही काय?
बघितलं काय?
हा हा मग
बाया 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 बाया, काय माझी सासून काय माझी बायको, देव पावला मला तुम्ही दोघी माझ्या नशिबात आल्यात.
हा काय कमी पडे?
हा मला म्हणली
सोन्यासारखी पोरगी दिली ना, एवढी हवाली केली तुमच्या.
आई जाऊ दे आता, तू नको काम करू, जावई आला ना तुझा.
हा
ए
काय? हम्म
<laughs> सासूबाई काय म्हणा बर का, आज तुम्ही लय भारी दिसायला लागल्यात बर का.
अगं बाई, लय हा कस काय?
<laughs> माहित नाही काय तुमचं रूप, अहो चंद्र सकट तुमच्या पुढं ढिल्लाय हो या वयात पण.
हा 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 लयच गोडी गोडी चालली, काय भानगडी?
अहो गोडी गोडी नाही, तुमच्यावर जीव आहे माझा.
असं होय. हा
तुम्ही एवढी सोन्यासारखं पाखरू माझ्या गळ्यात घातलंय, त्या पाखराला रोज मी किती जपतो, मग तसं सासूला पण जपलं पाहिजे.
हा हा म्हणून दिसते वाळून गेली एवढी.
अगं वाळून नाही गेली, तिला फिटनेस मध्ये आणली, जोडी जमली पाहिजे ना.
हा हा हा
हम्म काय बॉडी बिल्डर नवरा करून दिलाय,
<laughs>
हा हा ना बाय.
जोडी जमायला आणि माझं फिटनेस करायला.
हा
हम्म
ऐक ना
ना बाय.
हम्म हम्म लाळा गाळा.
ते ते सासूबाई,
अ आई ते मटण करून ठेवले ना दोन किलो बोकडाचं?
हा नाही बाय, नाही बाय, मटण का?
हा केलं ना.
हा बाय, हा केलंय, ठेवलंय करून. हा हा, टाकलं बाजरीची भाकरी.
हा बाजरी भाकरी बिकरी टाकले ना? हा मस्त कांदा आणि ते रस्सा आणि तर्री भात केला की नाही?
हा हा चांगलं केलंय मस्त.
हा एक काम करा, घेऊन ये ना बरं.
हा
आणू काय?
जाय तू घेऊन ये, आम्ही बसतो.
लवकर लवकर, आणि थोडं त्याच्यावर ना गावरान गाईचं घी टाका बर का.
बरं बरं.
हा तूप टाक मस्त.
आमचीच नाही गावरान गाय.
जा जा
नाही
हा
आण आण आण.
आय जा बरं घेऊन ये पटकेशीन.
बाबा आता तुम्ही चार किलो मटण आणि दोन किलो हाणणार आहे, मग कसं आता? अगं बाया
आता मिरची.
बाया मला लाज वाटते बर का.
मग आता काय बसत मायावर?
माझ्या बाखरू
काय खरं नाही आता मटण खायचंय तुम्हाला तर.
आज सगळी सासूत लुटून टाकी तू.
हा ना, म्हणूनच एवढं जीव लावायला लागले होते मटण केलंय म्हणून. आणलं आणलं आणलं, काय खरं नाही.
हा खा खा
आय बस तू इथं आता खाते ते
खा.
काय मटन हे?
मटण. हा हा
हे मटन आहे? बुक्कीत नाक फोडू का तो मटन आहे? हा हे थर्टी फर्स्टचं असं मटन असतं का? अरे किती खुश होतो मी, किती आनंदात होतो. म्हटलं चार पाच कोंबड्या आणतो ना ते एक बोकडा आणतो. तुला
नाही पण हेच मटण असते ना का माहिती? मटण काय शेवटी बकरा काय खात, भाजीच खात ना. मग तुम्ही आधी भाजी खा ना, मग त्याच्यानंतर बघू आपण तुम्हालाच कापायचं काय.
खुर्ची डोक्यात घालू का तुझ्या खुर्ची? हा गायबाने तुला कळतं का नवऱ्याचा अपमान करीती?
अहो
किती म्हणली माझ्या आईने चार किलो बोकड्याचं मटण केलंय, चला लवकर. आणि हे मटण आहे का?
मग आता थर्टी फर्स्ट ची पार्टी होय काय तू देणार होती ना,
हा हे काय हीच पार्टी
बा बायको एक
हीच पार्टी आहे मग.
आमच्याकडे हेच असते, आमच्याकडे असं असतं.
ताराची आणि सासू एक ताराची. हा किती सेवा केली, पण हातपाय दावले म्हणलं मटण येईन. आणि
जाऊ दे तुम्ही खा बर का, आम्ही आलो आतमधून. चला आहे घरात.
शिळे पण तुकडे शिळे. हा मटन थर्टी फर्स्ट एकतीस डिसेंबर. बायकोने बघा केलं मला मटन म्हणून काय आणलं मटन किती प्रेमात आलत. म्हणे काय मटन बोकडा काय दिलं हे गळपटे भाजी आणि चार दिवसाची तुकडे. थर्टी बस असा असतोय चिकनच्या बाई ही भाजी, तीन दिवसाची शिळी भाजी आणि चार दिवसाची कडक भाकर दिली मला. ए, म्हणे काय चला मटन खायला. सोने, ए सोने,
काय हो खाल्लं का मटण?
हे मटन आहे दलिंद्र तोंडाचं, हे मटन आहे.
मग काय
बुक्कीत दात पाडू बुक्कीत. हा
अहो किती भारी लागतं त्याला, एवढं काय तवा.
खा बरं, खा ना, किती भार लागतं खा.
मला माहित आहे पण तुम्ही एवढं रडले वाटतं लई मटण जरा रसाच गरमच केलं. मम्मी इकडे ये का जरा. काय झालं तरी जास्त झालती का?
तरी नाही ना, जीवनच जास्त झालंय मला. हा कसला तुम्ही रे, कसला तुम्ही.
किती छान मटण केलं होतं, खाल्लं नाही का?
हा लय छान केलं ना बाया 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 बाया, काळजात निसता माया बुडबुड्यात निघल्या मटन खाऊन तुमचं.
मग
हा
थर्टी फर्स्ट ची पार्टी चांगलीच झाली मग, आहे की नाही?
किती छान झाले,
तेच म्हणलं नाही का,
लय छान झाली. बुक्कीत उलटी करीन तुला, थोबाडच फोडीन. आणि इकडे
खाल्लंय मटण किती गबी.
मग काय तवा.
मटन तू काय म्हणावा लोक सासूला सासू पार जावायला पूजिती हा, आणि हे दिलंय शिळ भाग चार चार दिवसाच्या भाकरी, आणि तू पण खाती का भिकारी हा?
मग मग लेकीला जीव लावा लागत होता तवा.
मग काय तवा जावायचं काय करायचं, काय लोणचं घालायचं का तवा? हं?
लोणचं तू लोणचं करतो ना घरी गेल्यावर तुला मिठात फ्राय करतो ना आज.
मी नाही येणार घरी फिरी.
नाही येणार तू, चल अरे
नाही. आ, सोडा.
नाही जायचं, नाही जायचं,
आई सांग ना,
चल
नाही येणार ती.
मला नाही जायची.
उठ.
नाही नाही येणार, नाही येणार ती.
मी नाही येणार, मी नाही येणार, मला इथं थांबायची, मी माझ्या आईकडेच थांबणार आहे.
राहीन इथंच.
तू जर तीन म्हणून तर उठली नाही ना लगेच तुला सोडून देतो. एक दोन तीन
हा जा. अडीच म्हणा ना,
चार
आता चार म्हणायला लागले. जा, मी नाही जाणार, जा तिकडं, मी नाही घाबरत
नाही येणार ती, जा.
उठ.
तुम्हाला. अ मला नाही यायची, मी नाही येणार,
नाही येणार.
नाही यायची ना तुला?
नाही नाही यायची.
नाही यायची ना? डिपोचे पेपर दे ना मग आणून परत. चल गेली खाट्यात, तू यायचं का नाही तुला? उठ.
जाऊ दे आय.
जाते होय, जाते होय बाई.
परत जर तिला फोन करून बोलेल ना तू, हा सासू म्हणे सासू, डोळ्यातून आसू आले माझ्या सासूला भेटून. हल अरे होय पुढे
थर्टी फर्स्टची पार्टी भारी झाली ना, पण
म्हणून तर आले, नाही तर आलेच नसते.
तुला दाखवतो ना घरी गेलो. चल.
नवीन वर्ष चांगलं जावं तुम्हाला.
हा
आई येऊ का?
हा, हा, ये बाई, ये ये, जीव लावा पुरीला.
हा परत तुला जावायला घेऊन ये ना नेक्स्ट पुढच्या वेळेस आपण एक काम करू, पुरणपोळी करू.
हा ये. हा बरं, पुरण
हा.
पुरणपोळी बाया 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 दहा दिवसात शिळे तुकडे खाऊ घाली ती. होय पुढे हल. काय सासू आता आसू काढले ना दाखवतोच पुढच्या नेट.
जा बाई. मग मटणच भेटायचं नाही पुढं.
काय गरज नाही तुझ्या मटणाची मला सासूबाई.
जा, मटणच नाही भेटायचं पुढं.
हा नुसती नावाला सासू आहे फक्त.